मंगळवेढ्यात धाराशिव पॅटर्नची चर्चा सुरू. सोमवारपासून मंगळवेढा नगर परिषदेसाठी नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची मुदत सुरू होत असून या पार्श्वभूमीवर सध्या मंगळवेढामध्ये पक्षीय चिन्हावर निवडणूक होणार की आघाडी होणार याकडे राजकीय पंडितांचं लक्ष लागून राहिलंय. मात्र दबक्या आवाजात मंगळवेढ्यात धाराशिव पॅटर्न राबवला जाईल का याही चर्चेने जोर धरलाय. वर्षभरापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचे आमदार समाधान आवताडे यांनी काँग्रेसचे उमेदवार भगीरथ भालके यांचा आठ हजार मतांनी पराभव केला. यामध्ये शहरातून समाधान आवताडे यांना चार हजारापेक्षा अधिक मतांची आघाडी मिळाली होती. यामध्ये संत दामाजी नगर आणि चोखामेळा नगर याचा समावेश असला तरी शहरातून एकूण दोन हजार पेक्षा जास्त मतांचं मताधिक्य कमळ या चिन्हावर मिळवण्यात आवताडे यांना यश आलं होतं. याशिवाय भाजपचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण हे मंगळवेढा शहरातील आहेत. सध्या राज्यासह केंद्रात भाजपची सत्ता असल्याने मंगळवेढा नगर परिषदेवर भाजपचा झेंडा रोवण्यासाठी भाजप जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण यांनी कंबर कसली आहे. भारतीय जनता पक्षाकडून शिवशंभो प्रतिष्ठानच्या अध्यक्षा तेजस्विनी कदम, आमदार आवताडे समर्थक रतन चंद्रकांत पडवळे यांची नगराध्यक्ष पदासाठी दावेदारी समोर आली आहे. अशात विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमदार समाधान आवताडे यांना मदत करणाऱ्या राष्ट्रवादीचे पक्षनेते अजित जगताप यांच्यासह सात नगरसेवकांची राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामधून भाजप बरोबर आघाडी करण्याची मानसिकता असून नगराध्यक्ष पद आपल्याकडे खेचण्यासाठी अजित जगताप यांनी व्यूहरचना आखण्यास सुरुवात केली आहे. याचाच एक भाग म्हणून त्यांनी आपली पत्नी सुप्रिया जगताप यांना नगराध्यक्षपदी बसवण्यासाठी आमदार समाधान आवताडे यांच्याबरोबर राजकीय धोरण जमवण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. मात्र भाजपने कोणत्याही परिस्थितीत नगराध्यक्ष पद हे भाजपचेच उमेदवार लढवणार असा चंग बांधला असल्याने जगताप यांची गोची झाली आहे. गेल्या वर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार राणा जगजीत सिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांनी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून शिवसेनेचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवली होती. त्यावेळी राणा जगजीत सिंह भाजपचे आमदार होते व त्यांनी आपल्या पत्नीला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तिकिटासाठी पाठवलं होतं. याची पुनरावृत्ती मंगळवेढा नगर परिषदेमध्ये घडेल का अशी ही चर्चा या निमित्तानं मंगळवेढा शहरात सुरू आहे. मात्र या सगळ्या घडामोडीत राजकारणातील मुरब्बी व अनुभवी नेतृत्व म्हणून ओळख असलेले जगताप यांच्यापुढे स्वतंत्र राष्ट्रवादीचा पॅनल अन्यथा समविचारी मित्र पक्षांसोबत आघाडी करून निवडणूक लढवणे असा पर्याय आहे. अन्यथा आपल्या सौभाग्यवती यांचा भाजप प्रवेश करून त्यांना कमळ या चिन्हावर निवडणूक लढवण्यास संधी देणे अशी भविष्यातील समीकरणं घडवण्याशिवाय पर्याय राहिला नाही. यामध्ये देखील आमदार समाधान आवताडेसह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, मतदार हे समीकरण स्वीकारतील का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. A B Marathi news, Mangalvedha.